नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका वेगवेगळ्या विषयावरून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. ही मालिका एका वेगळ्या रंजक वळणावरती आली आहे. नुकताच या मालिकेचा सोशल मीडियावरती एक प्रोमो समोर आला आहे. तो प्रोमो पाहून प्रेक्षक खूपच संतापले आहेत. चला तर मग पाहूया काय आहे सविस्तर माहिती. मालिकेच्या प्रोमोमध्ये असे दाखवण्यात आले आहे की आकाश वसुंधराकडे जातो आणि तिला बोलतो, लकी तुमचा पहिला नवरा होता आणि हे तुमचे सासू सासरे खोटे बोलले होते, त्याला पोलिसांकडे देऊ नये म्हणून तुम्ही डिवोर्स पेपरवरती सही केली, तुमचं आणि माझं आजपासून आपलं नातं संपलं, असं बोलून निघून जातो. हा प्रोमो पाहून नेटकऱ्यांनी मालिकेला चांगलेच खडे बोल सुनावले आहे. एकाने असे म्हटले आहे की तुम्हाला काही वाटत नाही का, एवढ्या भंगार मालिकेमध्ये तुम्ही काम करता, मला तर तुम्हाला शिव्या देऊ वाटत आहे. तर अजून एकाने असे म्हटले आहे की असं काही फालतू दाखवण्यापेक्षा मालिका बंद तरी करा. तर अजून एकाने असे म्हटले आहे की संपला आता विषय, बंद करा ही मालिका, डोक्याला ताप दिलाय तुम्ही. अशा अनेक कमेंट नेटकऱ्यांनी सोशल मीडियावरती दिल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला या मालिकेबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.